आज आपण इन्स्टंट मालवणी कोंबडी वड्याची रेसिपी पाहणार आहोत आणि काही टिप्सही शेअर करणार आहे. तर मी श्रावणी, श्रावणीज होम किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. चला तर मग वडे करायला घेऊ. इन्स्टंट kombdi vade करायला ही आपली घरातली रेग्युलर वाटी आहे. त्या वाटीप्रमाणे 2 वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. इथे 2 वाटी तांदळाचं पीठ घेते. अर्धी वाटी ज्वारीचं पीठ म्हणजे हा 1 टेबलस्पून, 2, 3, 4 आणि हा 5 टेबलस्पून भरून ज्वारीचं पीठ म्हणजेच अर्धी वाटी. वाटीप्रमाणे घेतलं तर अर्धी वाटी घ्यायचं आणि जर चमच्याच्या मापाने घेतलं तर 5 टेबलस्पून घ्यायचे. अर्धी वाटी गव्हाचं पीठ वाटीच्या मापाने अर्धी वाटी घ्यायचं आणि चमच्याच्या मापाने घ्यायचं तर 5 टेबलस्पून घ्यायचे. हा चमचा एवढा भरून घ्यायचा, असे 5 चमचे घ्यायचे. पाव वाटी बेसन म्हणजे 2.5 चमचे बेसन घ्यायचं, 1 आणि हे 3. आता ही पाव वाटी उडीद डाळ आहे, 1 चमचा मेथी, हे 2 तास आधी पाण्यामध्ये भिजवून ठेवायचं आणि नंतर मग मिक्सरला वाटून ह्यामध्ये मिक्स करायचं. पाव वाटी उडदाची डाळ आणि 1 चमचा मेथी दाणे 2 तास आधी पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते. आता हे मिक्सरला लावून बारीक पेस्ट करून ह्यामध्ये मिक्स करायची. आता इथे खडे मसाले लागणार आहे. 1 टेबलस्पून अख्खे धणे, अर्धा टेबलस्पून जिरं, अर्धा टेबलस्पून बडीशेप, एक पाव चमचा मिरी, ह्या 10 ते 12 मिऱ्या आहेत, पाव चमचा हळद, इथे 1 छोटा चमचा मीठ घेतलं आहे. आता हे सगळे मसाले आपण ड्राय रोस्ट करून घ्यायचे. आणि इथे 2 लवंग घ्यायचे. लवंग पाहिजे असेल तर घालायचं, नाही तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण तुम्ही अशी एखाद 2 लवंग घालून बघा, वड्याची टेस्ट खूप छान लागते. भाजून झालं आहे, हे थंड झाल्यानंतर मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. गरम मसाल्याची पावडर बारीक करून झाली आहे, काढून घेते. आता ह्यामध्ये जी भिजवलेली मेथी होती ती घालायची आहे आणि उडीद डाळ पाणी घालून चांगली बारीक पेस्ट बनवायची आहे. उडीद डाळ आणि मेथीची बारीक पेस्ट करून घेतली. आता हे सगळं त्या बाकीच्या पिठांमध्ये मिक्स करून घ्यायचं. बाकीच्या पिठांमध्ये ही वाटलेली गरम मसाल्याची पावडर घालायची, पाव चमचा हळद, 1 छोटा चमचा मीठ आणि हे उडीद डाळ आणि मेथी वाटलेली घालायची. आधी हे सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर इथे गरम पाणी घेतलं आहे, थोडं थोडं गरम पाणी घालायचं आहे आणि जास्त घट्ट गोळा मळायचा नाही आहे.
कोकणामध्ये असे kombdi vade वरचेवर बनवले जातात. मग भाजणीचं पीठ जर घरी तयार नसेल तर अशा प्रकारे घरोघरी वडे बनवले जातात. एकदम झटपट होतात, ह्याला वेळ लागत नाही. फक्त उडीद डाळ आणि मेथी थोडी 1 ते 2 तास आधी भिजवून ठेवायला लागते. बाकी जेवायच्या तेव्हा हे वडे पटकन होतात. मिक्सरला लागलेलं पीठ त्यामध्ये पाणी घातलेलं. इथे थोडं अजून पाणी लागेल. साधारण ही 1 वाटी मला पाणी लागलं. त्यावर जेवढं जमेल तेवढं आपण पाणी घालायचं आहे. साधारण भाकरीसारखा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. चपातीच्या पिठापेक्षा थोडा जाड मळायचा आहे. हा अशा पद्धतीने पिठाचा गोळा मळून झाला आहे. आपल्याला इन्स्टंट kombdi vade करायचे आहेत, त्यासाठी इथे मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. जास्त जाड मळलेलं नाही आहे, पण लवकर पीठ येण्यासाठी मी इथे एक पिठामध्ये कांदा लावून ठेवते. म्हणजे जिथे 2 तास लागणार तिथे 1 तासामध्ये हे पीठ येणार आणि आपल्याला जसं कमी वेळेमध्ये पाहिजे तसं आपल्याला पीठ तयार होणार. तर हे झाकून ठेवते मी. 1 तासानंतर आपण चेक करायचं. 1.25 तास झाला आहे. हे कांदा लावलेला होता. पीठ बघा आतमध्ये बोट जाते, म्हणजे पीठ हे आलेलं आहे. कांदा लावल्यामुळे 1 तासामध्ये पीठ आलं आहे. पीठ आलेलं आहे, हे बघा पीठ चांगलं फुललेलं आहे. तेच जर कांदा नाही घातला असता तर एवढ्या लवकर पीठ आलं नसतं, अजून अर्धा तास तरी लागला असता. कांदा घातला नाही तर कमीत कमी 2 तास लागतात. कांदा घातला की 1-1.25 तासामध्ये पीठ येतं. आता हे चांगलं मळून घ्यायचं आहे आणि नंतर मग चांगले गोळे करायचे आणि असे गोळे करून ठेवून द्यायचे. एक साधारण एवढा लिंबा एवढा गोळा करायचा आणि सगळे गोळे एकदाच करून ठेवायचे. नंतर मग वडे थापताना कमी वेळ लागतो, लगेच होतात. सगळे गोळे करून झालेत. इथे मी प्लास्टिक घेतलंय. इथे तेल किंवा पाणी काहीही लावायचं आहे. पीठ मळताना मी तेल लावलं नव्हतं. आता इथे थोडंसं मी तेल लावते. आता हे कशाही पद्धतीने तुम्ही थापू शकता. असं थापायचं तरीसुद्धा चालेल किंवा असं थापलं तरीसुद्धा चालेल. फक्त जास्त पातळ थापायचं नाही, चारी बाजूने एकसारखं थापायचं आणि जास्त मोठा वडा बनवायचा नाही. हे बघा, जास्त जाडा बनवायचा नाही आणि पातळही बनवायचा नाही. असे एका वेळेला 2 करून घ्यायचे.
आता तळून घेऊया. इथे मी तेल तापत ठेवलं होतं. आता एक छोटासा पिठाचा गोळा घालून चेक करूयात तेल तापलं आहे की नाही. पीठ टाकल्यानंतर हे पीठ पटकन वर आलं नाही, याचा अर्थ आपलं तेल चांगलं तापलेलं नाही आहे. असं एखादा पिठाचा गोळा घातल्यानंतर असा पटकन वर आला की समजायचं की आपलं तेल चांगलं तापलं आहे. हा मी मगाशी घातलेला वर आला नव्हता, खालीच राहिला होता, म्हणजे तेव्हा तेल तापलं नव्हतं. तर हा पटकन वर आला, म्हणजे आता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. हे काढून घेते, वडा सोडून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम आहे. मी हा वडा सोडते. तेल असं वर हे करायचं आणि वडा सोडताना हात लांब ठेवूनच सोडायचा. हा बघा, हा फुलला आहे, याचा अर्थ आपलं पीठ बरोबर झालं आहे. आणि आपल्याला जशा रंगावर पाहिजे तशा रंगावर आपण फ्राय करून घ्यायचं आहे. आता हा मी काढून घेते. एकदा वडा काढल्यानंतर दुसरा वडा लगेच सोडायचा नाही, एखाद 2 मिनिट थांबायचं, कारण जेव्हा आपण वडा सोडतो आणि वडा फ्राय होऊन झाल्यानंतर ते तेल थोडं थंड झालेलं असतं, त्यासाठी एखाद मिनिट थांबायचं, त्यानंतर दुसरा वडा सोडायचा. आता इथे हे तेल असं वर येताना दिसतंय, तेव्हा आपण हा वडा सोडायचा, नाहीतर मग लगेच दुसरा वडा सोडला तर मग तो आतमध्ये कच्चा राहतो. हे बघा, हा सुद्धा वडा आपला फुलला आहे, म्हणजे आपलं पीठ सुद्धा परफेक्ट झालं आहे. 1.25 तासामध्ये पीठ आलं आहे आपलं. आता हा काढून घेऊया. वडा एकदा सोडल्यानंतर जास्त वेळ उलटपलट करायचा नाही, एकदा परतल्यानंतर तो लगेच काढून घ्यायचा. आता हा पण वडा तयार झाला आहे. जसे भाजणीचे वडे चविष्ट लागतात, बिना भाजणीचे वडेसुद्धा खूप छान लागतात आणि ते बराच वेळ नरमही राहतात. 1 किलोच्या प्रमाणामध्ये भाजणीचे वड्याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, तुम्हाला जर पाहायची असेल तर तुम्ही पाहू शकता. 3-4 वडे मी केलेले आहेत, बाकीचे सगळे मी करून घेते.
इन्स्टंट malvani vade तयार आहेत. भाजणीच्या वड्यांसारखे हे सुद्धा चांगले होतात. 1 ते 2 तासात झटपट तयार होतात. हे तुम्ही चिकन, मटण, गोड खीर, लापशी, कुठल्याही प्रकारच्या उसळीसोबत, मसालेदार पातळ भाज्यांसोबत खाऊ शकता आणि काळ्या वाटाण्याच्या उसळीबरोबर हे खूप छान लागतात.
व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.